नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. PM किसान सन्मान निधी योजना ही शेतकऱ्यांसाठी राबवण्यात आली आहे. केंद्र सरकारची ही सर्वात लोकप्रिय योजना आहे. या योजनेत शेतकऱ्यांना वर्षभरात सहा हजार रुपये दिले जातात. या योजनेत ऑगस्ट महिन्यात सरकारने वीसवा हप्ता दिला. त्यानंतर एकवीसवा हप्त्याची वाट शेतकरी पाहत आहे. PM किसान योजनेचा वीसवा हप्ता जमा होणार होण्यास उशीर झाला. जवळपास मुदतीनंतर दोन महिन्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा झाले. काही तांत्रिक कारणामुळे हा हप्ता येण्यास उशीर झाला. दरम्यान आता PM किसान योजनेचा निधी वाढ वाढवला जाणार असल्याचे बोलले जात आहे. PM किसान योजनेचा वीसवा हप्ता उशिरा आला. त्यानंतर एकवीसवा हप्ता दोन महिन्यात येणार की चार महिन्यात याबाबत अनेकांच्या मनात संभ्रम आहे. याचसोबत PM किसान योजनेचा हप्ता वाढवला जाणार का असाही प्रश्न विचारला जात आहे. केंद्र सरकार बजेट सादर करण्यापूर्वी PM किसान योजनेचा हप्ता वाढणार असल्याच्या चर्चा सुरू होत्या. परंतु कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी सध्या PM किसान योजनेचा हप्ता वाढवण्याबाबत कोणताही प्रस्ताव नसल्याचे सांगण्यात आले आहे. दरम्यान या योजनेत वीसवा हप्त्याची तीन पॉईंट नऊ लाख कोटी रुपयांचा निधी वर्ग करण्यात आला होता. नऊ पॉईंट सात कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा झाले आहे. सरकारी PM किसान योजनेचा हप्ता वर्षभरात तीन वेळा देते. प्रत्येक चार महिन्यांनी हे पैसे दिले जातात. आता वीसवा हप्ता जूनऐवजी ऑगस्टमध्ये देण्यात आला. त्यामुळे कदाचित एकवीसवा हप्ता देखील लांबविणार जाऊ शकतो. परंतु एकवीसवा हप्ता हा ऑगस्टमध्ये ब ऑगस्ट ऑक्टोबरमध्ये यायला हवा. मात्र याबाबत कोणतीही माहिती समोर आलेली नाही. जर हप्ता लांबणीवर गेला तर शेतकऱ्यांना अजून काही दिवस वाट पाहावी लागेल. एकवीसवा हप्ता जमा होण्यापूर्वी शेतकऱ्यांनी के वाय सी करणे अनिवार्य आहे. जर तुम्ही योजनेअंतर्गत के वाय सी केली नाही तर तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे PM किसान योजनेचा पुढचा हप्ता जमा होण्यापूर्वी ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने के वाय सी करा.